हाय, मंगल्स किचनमध्ये स्वागत आहे. नमस्कार सगळ्यांना. रंगीबेरंगी सुंदर अशा साबुदाण्याच्या पापड्या. एक किलो साबुदाणा रात्री मी भिजू घातला, स्वच्छ धुवून घेतला आणि जो तो बुडेल एवढं पाणी मी त्याच्यात ठेवलं. साबुदाणा बुडेल एवढं स्वच्छ धुवून घेतला, नंतर झाकून ठेवला. रात्री भिजू घालायचं आणि त्याच पातेल्यानं दोन पातेले कडक चांगलं पाणी तापवलं आणि साबुदाणा सगळा सुट्टा करून घेतला. एक किलो साबुदाण्याच्या पापड्यासाठी तीन बटाटे मी साल काढून खिसून घेतले आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले, त्याचा स्टार्च निघून जा जाईपर्यंत. आणि हे वाफेनं कॅमेऱ्यावर सगळी वाफ आली ना, त्यामुळं मीठ टाकलेले दिसत नाही, चवी मीठ टाकले. आणि जो बटाट्याचा खिस होता तो मी स्वच्छ धुवून टाकून घेते पाण्यात. खूप सुंदर झालेत. उपवासाच्या पापड्या म्हणा, चिप्स म्हणा, हे सगळं वर्षाचं करायचं लागतं ना आपल्याला सगळ्यांना, त्यामुळं सगळं ऊन जास्त पडायच्या आधीच मी सगळं करून घेतलं. आता गरम पाण्यात साबुदाणा सगळा सुट्टा करून मी टाकून घेतला. किती दहा ते पंधरा मिनटं लागतात शिजायला, जास्त उशीर लागत नाही. मग गच्चीवरती प्लेन प्लास्टिकचा का कागद अंथरला आणि त्याच्यावर आधी सगळ्या पांढऱ्या घालून घेतल्या जेवढ्या पाहिजेत तेवढ्या. काय अवघड नाही, हे सोपंच आहे. जास्त घट्ट करायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही. जरा जाडच घालायच्या पापड्या म्हणजे चांगल्या निघतात. पातळ घातल्या की नाहीत निघत, जरा जाड घातल्या म्हणजे छान निघतात. पिवळा रंग करून घेतला. मग मुलांना आवडतात ना रंगीबेरंगी, सगळ्या कलरच्या दोन तीन कलरच्या करून घेतल्या. मग सकाळी लवकर उठून घातल्या, ऊन पण लागत नाही ना. सकाळी स्वयंपाकाचं निम्मं काम आटपून मग पापड्या घातल्यावर मग स्वयंपाक पण होतो आणि हे पण काम होतं, दोन्ही पण होतं. मग जरा लवकर उठायचं, लवकर उठते, कुरवड्या पापड्या काय करायचं म्हणजे रोज उठ त्याच्यापेक्षा जरा जास्त लवकर उठते, म्हणजे काम होतं. मग खूप छान झाल्या होत्या, रुखला द्यायसारख्या झाल्या होत्या नुसत्या, खूप तर मस्तच झाल्या होत्या.
खिचडी खाण्यापेक्षा तळून पापड खाल्ले तर खूप छान लागते. हिरवा पण कलर केला. एवढ्या जाड घालायच्या बघा, म्हणजे छान निघतात. ऊन पण भरपूर होतं त्यामुळं वाळून निघाल्या लवकर. सकाळी सकाळी लवकरच घातल्या होत्या आठ वाजताच. हा कलर थोडंसं खाली लागलं, पण त्याचं काय एवढं नाही, ते चिटकूनच काही सुद्धा आलेलं नाही त्याच्यात लाल कलर. हे थोडंसं लागलं, जास्त नव्हतं लागलं पातेलेला. सगळा घालून घेतल्या मग.
ती बी घालतय. लय वतलाय कलर.
जास्त ऊन व्हायच्या आधी घालून घेतल्या सगळ्या उपवासाच्या पापड्या. किती सुंदर कलर मध्ये दिसतंय बघा, खूपच छान. पांढऱ्या पण सुंदर झालेत. अशा मस्तपैकी रंगी पापड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्स सांगा आणि तुम्ही पण अशा करून बघा, छान होतात. अशा तळून पण बघितल्या, सगळ्या कलरच्या बघितल्या तळून, लाल, पांढरी, पिवळ्या कलरची, हिरव्या कलरची, खूप छान. उन्हाळा सुरू व्हायच्या आधी करून घेतलेल्या बरं असतं. आमच्या इकडं कारखाना असल्यामुळं खूप काजळी येते, त्यामुळं लवकरच करून घेते मी उन्हाळ्याचं काम. किती झालेत बघा, खुसखुशीत पण झालेत. तुम्हाला आवडले असले तर अशा करा.